मित्रांनो नमस्कार. बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, लाईव्ह नाही येण्याचं कारण असं आहे मित्रांनो की सर्वांनी बाळूमामाचं मी लाईव्हच्या माध्यमातून दर्शन देण्याचं काम करत आहेत. आज आपले बाप्पा पण आलेले आहेत, बाप्पांचं आगमन झालेलं आहे. ठीक आहे, तर सर्वांनी बाप्पांचं सुद्धा आगमन झाले असल्यामुळे बाप्पांचं सुद्धा दर्शन घ्या. ठीक आहे, तर चांग भले मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भले. लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमचे प्रश्न मांडा. ठीक आहे, तर चांग भले मित्रांनो, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, तुमचे प्रश्न काय असतील ते मला सांगू शकताय. कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. तुमचे काय प्रॉब्लेम्स असतील ते कमेंटच्या माध्यमातून मला सांगा. ठीक आहे. चांग भलं, चांग भलं. मित्रांनो, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन सर्वांनी घ्यावे. मी लाईव्हच्या माध्यमातून दर्शन देण्याचं काम करत आहे. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मामाचा फोटो दिसतो आहे, तर मामांचं दर्शन घ्यावे सर्वांनी. मामांच्या फोटोला लाईक करा. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन घ्या, बाळूमामाचा उपवास धरा. दिवसातून 108 वेळा तुम्ही मामांचं नामस्मरण करा, लक्षात ठेवा. सतत मुखात आपल्या नाव असू दे मामांचं. ठीक आहे, तर चॅनलला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो, जेणेकरून मामांची सर्व माहिती. सुनीता कुमारी नमस्कार. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, गणपती बाप्पा आलेले आहेत आज.
इथून पुढे 10 दिवस, कोणाचा 15 दिवस असतो. ठीक आहे, तर सर्वांनी गणपतीचे सुद्धा दर्शन घ्यावे. तसेच मी बाळूमामांच्या लाईव्हच्या माध्यमातून बाळूमामांचं दर्शन देण्याचं काम तर करतच आहे मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. ठीक आहे, तर चॅनलला लाईक करा, लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकताय. ठीक आहे, तर चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, दिवसातून तुम्ही 108 वेळा बाळूमामांचं नाव घेत जावा, नामस्मरण करत जावा. तुम्हाला 100% तुमच्या पाठीमागं आपले बाळूमामा आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर मित्रांनो, चांगलं चॅनलला कमेंट करा. कमेंटच्या कमेंटमध्ये फक्त बाळूमामाच्या नावानं चांगलं हेच घोष करा मित्रांनो. ठीक आहे, तर चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. जेवण झालं का सगळ्यांचं? जेवण झालं का मित्रांनो? माझ्या बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, आदमापूर या गावी जाता की नाही दर्शन घेण्यासाठी? कोण कोण जाते सांगा, कमेंट करून सांगा कोण कोण जाते आदमापूर या गावी. मामांचं दर्शन घेण्यासाठी आदमापूर या गावी कोण कोण जाते ते सांगा मित्रांनो. मामांचं दर्शन घेण्यासाठी जो कोणी बोलत आहे ना मित्रांनो, देव नाही देव नाही, तर तुम्ही त्या मामांच्या दरबारात जाऊन बघा, मामांच्या समाधीचं तुम्ही दर्शन घेऊन बघा, बघा तुम्हाला समजेल काय आहे काय नाही. ठीक आहे, एकदा तुम्ही त्या मेथक्यात जाऊन मामाच्या खांबाला मिठी मारा, लक्षात ठेवा. तर चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, बाळूमामाचं दर्शन तुम्हाला मी लाईव्हच्या माध्यमातून देत आहे. तर सर्वांनी चॅनलला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो, आणि सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा. ठीक आहे, तर चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रा, तो दिवसातून 108 वेळा नाव घेत जावा मित्रांनो. सतत बाळूमामाचे नाव असू दे तुमच्या तोंडात, तुमच्या मुखात. मामा दर्शन तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेवा. मामांचे पारायण बघत जावा मित्रांनो. मी माझ्या लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून मामांचे पारायण हे टोटल 25 अध्याय आहेत मामांचे, ते मी माझ्या यूट्यूबच्या लॉंग व्हिडिओमध्ये सोडलेले आहेत, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, ते 25 अध्याय सर्वांनी पाहावेत, मामांचे पारायण ऐकावे. आणि मित्रांनो, असं सांगायचं आहे की कीर्तने तुम्ही पाहत जावा. जेवढे किती मामांचे चॅनल असतील तुमच्या मोबाईलवरती, त्यांना सपोर्ट करा, सर्वांना लाईक करत जावा, जेणेकरून मामांच्या सर्व प्रचार आणि प्रसार या जगभर होईल, लक्षात ठेवा. मामाचं दर्शन घ्या तुम्ही मनापासून. मामाची कीर्ती महान आहे. मामाचे भक्त आणि माझे मामाचे भक्त मला माहीतच आहेत, 100% ते मनापासून पूजा करतात, लक्षात ठेवा. मित्रांनो, चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबा, बेलाईकचं बटन दाबा, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकताय.
ठीक आहे. तर मित्रांनो, मी माझ्या लाँग व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत. लाँग व्हिडिओमध्ये मी चांगले मामांचे भाकणुके, मामांचे जे काय असतील आपले चमत्कार, मामांच्या गोष्टी, मामांच्या स्टोरी, मेंढरं हिंडवताना काय काय त्यांनी केले, काय काय चमत्कार केले, लहानपणीचे जे काय काय असताना त्यांची कामं होती, ते सर्व मी मामांच्या गोष्टी मी माझ्या लाँग व्हिडिओमध्ये सोडलेल्या आहेत. तर त्या लाँग व्हिडिओमध्ये जाऊन माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तर सर्वांनी बघावे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, दिवसातून तुम्ही मामांची पूजा करत जावा. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करावी, आंघोळ केल्यानंतर मामांची पूजा करा. मामांची पूजा केल्यानंतर मग तुमचे काय असेल ते दिवसाचा दिनक्रम चालू ठेवा. ठीक आहे. तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नमस्कार मित्रांनो, जेवण झाला का नाही कमेंट करून सांगा. तुमचे प्रॉब्लेम्स काय आहेत ते मला कमेंट करून सांगा. तुमच्या इच्छा काय आहेत ते मला कमेंट करून सांगा. ठीक आहे. मी तुम्हाला म्हणजे भविष्य म्हणजे असं सांगणार नाही मित्रांनो, कारण काय करायला लागेल, मामांचा जप केल्यावर काय होते हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आपण भविष्य आपलं ज्योतिष नाही, पुढचं आपल्याला मामांशिवाय दुसऱ्या कोणाला समजत नाही पुढचं. मी फक्त काय करायला लागेल, माझ्या बाबतीत काय घडले, माझा मी सक्सेस कसं झालो हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा. चांगलं चांगलं चांगलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. चॅनलला लाईक करा, चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा. मित्रांनो, गाव कोणतं सर्वांचं, मला तुमचा परिचय करून द्या, तुमची ओळख पटवून सांगा. ठीक आहे. तर मित्रांनो, चांग भलं बोला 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 बोला. बाळू मामाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, बाळू मामाच्या नावानं चांग भलर, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलर, मामा मामाच्या नावानं चांग भलर, ला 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 ला. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा, मामांचं दर्शन घ्या लाईव्हच्या माध्यमातून. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमची समस्या मांडा, तुमचे प्रश्न मांडा. ठीक आहे. तर चांगलं चांगलं चांगलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, तुमचं गाव कोणतं? मामांच्या दरबारामध्ये तुम्ही मामांचं दर्शन घेण्यासाठी जाता का? मामांच्या त्या मेतक्यात खांब एक आहेत, खांब बघण्यासाठी कोणी गेले, खांबाचं दर्शन कोण घेण्यासाठी गेले, ते सुद्धा सर्वांनी मला सांगावे. ठीक आहे. चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा. तुमचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतील, तुमच्या समस्या सॉल्व्ह होतील. मामांची फक्त भक्ती मनापासून करा.
ठीक आहे. तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं. मित्रांनो, मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मामांचे सर्व व्हिडिओ टाकलेले आहेत, मामांचे विचार टाकलेले आहेत. मामांचे विचार काय होते, मामांची दुसऱ्याबद्दलची भूमिका काय होती. मित्रांनो, मामांनी कधी स्वतःसाठी संसार केला नाही, ते फक्त दुसऱ्याचा, जगाचा संसार करायला या जगात आले होते जन्माला, लक्षात ठेवा. सर्वांनी माझ्या बंधू आणि भगिनींनो लक्षात ठेवा, पारायणे सर्व वाचत जावा. मित्र, तुमची ओळख सांगा, तुमचे नाव काय आहे ते कमेंट करून सांगा, गाव कोणतं ते पण सांगा. ठीक आहे. तुमचे कमेंटमध्ये मला मॅसेज आला तर तुमची मला ओळख होईल. लाईक करा मित्रांनो, चॅनलला लाईक करा, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुमचे प्रश्न मांडू शकताय, मामाबद्दलचे विचार तुम्ही मांडू शकताय. मामा तुम्हाला दर्शन देणार 100%. एवढं सर्वांनी मनापासून भक्ती करत जा. फक्त फक्त तुम्ही मामांना मनात ठेवा, तुमच्या मुखात सतत मामांचे नाव असू दे. मित्रांनो, लाईक करा. मित्रांनो, तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मामांचा फोटो दिसत आहे, तर सर्वांनी ह्या फोटोला मामांचे दर्शन घ्यावे. चॅनलला फक्त लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन जाण्यासाठी मित्रांनो तुमचं काही जात नाही, लक्षात ठेवा. चॅनलला सपोर्ट करा. सपोर्ट केला तर मामांची सर्व माहिती सर्व जगभर या यूट्यूबच्या माध्यमातून जाईल, लक्षात ठेवा. मित्रांनो, तुमचे फक्त लाईक कमेंट करण्यासाठी मित्रांनो तुमचे काही खर्च होत नाही, पैसा वगैरे. तुम्ही फक्त चॅनलला सपोर्ट करा. सपोर्ट केल्याने मामांचा सर्व माहितीचा पारायणे, सर्व कीर्तीने सर्व मामांची ह्या जगभरात जातील यूट्यूबच्या माध्यमातून. यासाठी मी तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कमेंट करा. फक्त कमेंट का करा की तुमची ओळख मला मिळावी यासाठी कमेंट करा मित्रांनो. ठीक आहे. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, तुमचे गाव कोणते? लाईक करा. जेवण झालं का सर्वांचं? गणपती बाप्पा बसवलेत का? ठीक आहे मित्रांनो, महादेवाचे, शंकर महादेवांचे शेवटचे अवतार आपले श्री सद्गुरू संत बाळूमामांचे, संत बाळूमामांना मानले जातं, लक्षात ठेवा. तर सर्वांनी सपोर्ट करा चॅनलला. चॅनल आपला नवीनच आहे.
चांग भलं र देवा चांग, बाळू मामाच्या नावानं चांग भलं र, चांग भलं र देवा चांग भलं र, मामा मामाच्या नावानं चांग भलं र. मित्रांनो, मामांचं नाव मी दिवसातून 1000 ते 1500 वेळा घेतोय, लक्षात ठेवा. तुम्हाला फक्त मी 108 वेळा घेण्यास सांगतोय. मामांची मनापासून भक्ती करण्यास सांगतोय. मामांचे उपवास धरत जावा. मामांचे जे काही 5 अमावस्या आहेत ते सर्व धरत जावा, मनापासून धरत जावा. आणि दरबारामध्ये येताना मित्रांनो, तुम्ही मामांची मनापासून भक्ती स्वच्छ मनाने येत जावा. स्वच्छ मन ठेवायचं मित्रांनो, मामा तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेवा. चांग भलं र देवा चांग भलं र, मामा मामाच्या नावानं चांग भलं र, चांग भलं र देवा चांग भलं र, मामा मामाच्या नावानं चांग भलं र. मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन सर्वांनी घ्यावे. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मामांचा फोटो दिसत आहे, तर सर्वांनी त्या मामाच्या फोटोला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. कमेंट करा मित्रांनो. कमेंटच्या माध्यमातून तुमचे प्रश्न मांडा, तुमच्या समस्या दूर होतील. मामा तुमच्या समस्या जे काही असतील ते दूर करतील, लक्षात ठेवा. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भला. ए तिकडे जा बाबा तुका. नमस्कार मित्रांनो, आपला चॅनल मित्रांनो नवीनच आहे, जुना चॅनल नाही. नवीन असल्यामुळे सर्वांनी सपोर्ट करा. चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला मामांचे जे सर्व काही असतील माहिती, मामांचा इतिहास, मामांचा जन्म कुठे झाला, मामा राहत कुठे होते, मामांचं गाव कोणतं, हे सर्व मी माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये सोडलेले आहेत. ठीक आहे, तर आपल्या मामांना सर्वांनी सपोर्ट करा, चॅनलला लाईक करा, चॅनलला लाईक करा मित्रांनो. चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. चांग भलं चांग, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भला. मित्रांनो, मेतक्यात या, मेतक्यात मामांचा खांब आहे. त्या खांबाचं दर्शन घेण्यासाठी सर्वांनी या आणि कोण कोण गेलेला आहे ते सर्वांनी मला सांगत जावा. तुमचे प्रॉब्लेम मला सांगत जावा. मी तुम्हाला त्याच्यावर काय उपाय करायचा ते सांगेन. उपाय काय मित्रांनो, अंधश्रद्धेबद्दल हा उपाय नाही, त्याचा एक जप आहे. फक्त मामांचं नामस्मरण करत जावा. दिवसातून 108 वेळा मामांचे नामस्मरण करत जावा. ठीक आहे.